नमस्कार, मी सूरज खरटमल. बरं, मी चाय लवर आहे, त्याच्यामुळे आमच्यासारख्या चाय लवरला तुमचं कसं आव्हान या नाटकासाठी?
कुठलं लवर्स?
चाय लवर आहे मी.
चहाचा प्रेमी आहे, चहा प्रेमी आहे.
चहा.
चहा प्रेमी.
आम्ही ब्लॅक कॉफी लवर, कारण एक एक कप चहाला साधारण एक 100-100 ग्रॅम वजन वाढतं, त्यामुळे मी चहा पित नाही. कॉफी काय वाटते 50-50 ग्रॅम कमी करते एका कपाला. पण अजूनही पितो चहा, नाही असं नाही, पण मला ते त्याचे कंप्लीट गवती चहा, त्याच्यात आलं बिलं घालून बाहेर, मग मी चहा चहा पित नाही, म्हणजे घरीच पितो. पण चांगला चहा कधी कोणी आपण तयार असतो.
काय नाही हो, मी आहे तुमच्या टीममध्ये, मी चहा लवर आहे, पण मी करते की नाही फिल्टर कॉफी, त्यामुळे या बघायला तुम्ही, काय झालं.
चहा पीत पीत फिल्टर कॉफी बघायची.
माझा प्रश्न यांना आहे, महेश सरांना आहे की तुम्ही
त्यांचा कणकणीत आहे आवाज. विचारा. विचारा.
तुम्ही स्टारकास्ट कशी केली?
ते म्हटलं ना पहिलंच की इथं स्टारकास्ट निवडणं म्हणजे हल्ली असं नाटक करणं सिनेमासाठी कसं असतं ते, हे नाटकाची कमिटमेंट वेगळी असते. रिहर्सलला आधी द्या आणि मग तुम्हाला ठाऊक नसते किती वर्ष चालेल, कसे शो लागतील, त्यामुळे एक कमिटेड ऍक्टर लागतात नाटक करायला. आणि जे I was very lucky with Urmila, म्हणजे आता विराजसनी नाटक केलंय, विराजस एक नाटक खूप चांगलं चालू आहे, त्यामुळे त्याला माहिती आहे नाटक काय ते. आणि तसं ना मला वाटलेलं थोडासा त्रास होईल मला, मला ही मेन लीडच सापडत नव्हती खूप, असं खूप म्हणजे मला वाटतं एक 6-7 महिने झाले असतील राहुल आपण मेन लीड कोण, मेन लीड कोण, मेन लीड कोण, म्हणजे आर्टिस्ट खूप आहेत ना चांगले चांगले, पण मग ते अवेलेबल होतील का, एक महिना तालमीला अवेलेबल होतील का, मग परत त्या ह्याच्यात. आणि it was a very काय म्हणतात फॉर्च्युनेट, मी असं नाटकाला गेलो आणि समोर आली आली आणि म्हटलं नाटक काम करायचं, तो हो म्हणाले. 6 महिने जे धडपडत होतो ते पटकन असं झालं. आणि विक्रम गायकवाड मला ना नट म्हणून खूप आवडतो, म्हणजे मला त्याचं काम मी पाहिलं होतं आणि मी इन्सिस्टेड की तो मला हवा आहे. आणि तुम्ही नाटक बघितलं कळेल नाही जरा I am very fortunate की मेश्राम मला आवड, म्हणजे मेश्राम हे नाव माझ्या डोक्यात होतं. मी राहुलला म्हणलं त्या रोलसाठी मला मेश्रामच हवा आहे. मग राहुलने फोन केला, एक केम, त्यामुळे I was quite lucky. त्यामुळे असं काही फार मला स्ट्रगल करायचं. ही मुलगी मी म्हणून तुम्हाला अंकिता ही सचिन सरप्राईज, म्हणजे मी कधी कधी असं होतं ना, नाटक केलं आधी नाही केलं नाटक, पण काही काही लोक 10 नाटकं करून पण स्टेजवर त्यांना कसं वावरायचं कळत नाही.
आणि स्टेजवर पहिल्यांदाच बघितलं रिहर्सलला एक माणूस किती इझी आहे ते पटकन कळतं. म्हणजे तिला कुठून ते कळलं मला कळत नाही. Stage is a very daunting medium. आणि तो ऑडियन्स समोर असतो की तो तुम्हाला लपवता येत नाही की तुम्ही अख्खा माणूस दिसत असता, तुमचे हात कुठे असतात, तुमचे पाय कुठे असतात, सगळं कळत असतं. पण ते कमाल आहे तिचं. Some actors are gifted. स्टेजवर एक तर माणसाला माहित आहे इथून इथून चालत जा आणि तू थिर, बरेच लोकांना गाठ बसते स्टेजवर. तर ते इतकं इझी, तर I quite lucky की I got मस्त कास्ट मिळाली मला नाटकाला.
नाटकाबद्दल थोडं एलिबरेट करून सांगा, काय थीम काय
काही नाही, लेफ्ट सांगितलं की सगळंच कळेल.
म्हणजे थोडक्यात काय म्हणजे
फिल्टर कॉफी, आम्ही कॉफी मॅन्युफॅक्चर आहेत ते कलकत्त्याचे, त्याच्या आईसाठी एक कॉफी मॅन्युफॅक्चरर असतो आणि हा हो आहे, तो थ्रिलर आहे.
विराजसनी थोडासा हिंट दिली आहे, विराजसनी हिंट दिली थोडी.
पण मी तेच सांगितलं ना की it is about today's world. म्हणजे मलाही पर्सनली नाटक आवडतं, कारण ते माझ्यासाठी मी सी एक तो काळ होता ना जेव्हा when I was young, इतकी माध्यमं नव्हती, OTT नव्हतं, इतक्या वेबसिरीज नव्हत्या. आमच्याकडे 13 एपिसोडची एक सिरियल यायची आणि ती पण एका चॅनलवर एक किंवा दोन असायच्या.
हो,
ॲक्टर्स आम्ही एवढे वसाभर, एक रोल म्हटलं त्याची असे गिधाडं तोडून पडतात, हे सगळे जायचे तिकडे ऑडिशनला. त्यामुळे आम्हाला स्कोप नव्हता. आज तसं आजचे ॲक्टर जे येतात ना त्यांना तसं फॉर्च्युनेट आहे की इतके दालनं उघडी. तर थिएटरमध्ये पण काहीतरी केल्याशिवाय, बरं आम्ही काही स्टार नव्हतो, आम्ही इंडस्ट्रीत आलो, मग अफलातून नाटक केलं, मग प्रोडक्शन कंपनी, डॉक्टर, पण मला माझ्यासाठी म्हणून एक नाटक होतं, हे नाटक होतं ते जे मला माझं करिअर लॉन्च करायचं होतं. आणि Reema was also very excited. मला ते एक ॲडव्हान्टेज होता ना, Reema acting in a play आणि मला त्यात काम करायला मिळेल. चंद्रकांत कुलकर्णी सगळे डिरेक्टर वॉज डिरेक्टिंग, त्यामुळे I was very excited. पण सडनली ते म्हणतात ना गॉड प्रपोजेस, हम आपके है कौन, तेव्हा झालं, आता काय करणार. पण ते नाटक होतं मला आणि ते मला I felt की ना that role जो Viraj is doing a fantastic job.
प्रेक्षकांना महेश मांजरेकरचा टच बघायला मिळणार का?
नक्कीच बघायला मिळेल. मला थोडंसं काय होतं की आज मी देशात बाहेर जातो, तिकडचं ब्रॉडवे बघतो आणि तसं वाटतं की आपण तिथे जायला पाहिजे. आत्ता ते शक्य होणार नाही, पण आता मी तेच म्हणतो की it's such a fortunate thing. म्हणजे आपण अंबानी अडाणी किती पैसे कमवतात सगळं बघतो, पण एक बाई एवढं सगळं करून एक थिएटर बनवते, त्याचं कौतुक खूप आहे. म्हणजे मी तिकडे जातो गीता म्हणलं तर काय बनवलं बाईंनी थिएटर, तर तिथे एक आपलं मराठी नाटकाचं ओपनिंग व्हावं आणि जे साधारण एक 6 महिने एका ठिकाणी चालावं असं खूप इच्छा आहे. बघू, ते मला एक तो एक ऑपेरा करणं खूप गरजेचं आहे. आता आपण आपली शॅकल सोडून, म्हणजे अजूनही आपल्याकडे ऑपेरांच्या नावाखाली काय होतं तर एक मुघले आझम होतंय किंवा एक देवदास होते, ते पुन्हा फिल्म तिकडे दाखवले जातात. तर ते आपला एक ऑपेरा, आपला एक फॅन्टम ऑफ ऑपेरा किंवा आपला एक लायन किंग असं एक कुठलं तरी, तर ते विजन आहे. आता आपल्या ह्या गिवन काय म्हणतात त्याला स्पेसमध्ये जे आपल्याला करायचं ना ते जरा वेगळं करायचा प्रयत्न करेल. तो माझा टच आहे.
सर, दिग्दर्शक म्हणून तुमचा हा टच आहे, पण जेव्हा अजूनही प्रेक्षक आठवण काढतात की डॉक्टर तुम्ही सुद्धा असेल किंवा सर्वस्वी तुझीच नावाचं तुम्ही एक नाटक केलं होतं नीना कुलकर्णी आणि मनोज जोशींसोबत, तर रंगभूमीवर परत आम्हाला
नाही, इच्छा तर आहे खूप. आता काय होतंय, करायचं ठरलं ना मग you can do half palace, मग तुम्हाला तो काळ वेळ ठेवायला लागेल. म्हणजे करायचं आणि नंतर तो दिग्दर्शक निर्माता येतो की अरे ही तारीख आहे का नाही, ही तारीख आहे का नाही, मग महिन्याला एक दोन प्रयोग करण्यात का पॉईंट नाही. पण ते करीन मी असा विचार करतोय. मी राहुलला बोललो पण आपण साधारण एक दिवाळीच्या दरम्यान एक नाटक मला करायची इच्छा आहे, करेन.
हे जुनं फर्निचर नंतर नवीन फर्निचर.
हो, पण करेन करेन, नाटक करायचं आहेच मला. म्हणजे ते तो थ्रिल वेगळाच असतो. म्हणजे मी आता शेवटचं नाटक कुठलं गेलं, मी व्यक्तिरेवल्लीमध्ये ते अगदी छोटासा रोल करतो पण सगळेच होते म्हणून, आणि त्याला मला रिप्लेसमेंट पण होता आणि the great Rohit Tarde replacement होता. त्यामुळे माझं म्हणजे राकेश तोड मी नसलो बिचारा तो करायचा, त्यामुळे मला त्याचं टेन्शन नव्हतं. पण मी एक इंग्लिश आणि हिंदी नाटक करायचं होते, पण त्याच्यानंतर नाही. पण ते एक वेगळंच थ्रिल आहे स्टेजचं. पण मग ते तुम्हाला जर का जेव्हा वेळ असेल ना तेव्हाच करा. करून मग निर्मात्याची काय म्हणतात त्याला, ही तारीख नाही ती तारीख नाही वाजवण्यात काही पॉईंट नाही.
हॅलो, नमस्कार. माझं नाव शुभम बेडामकर. उर्मिला मॅडमसाठी प्रश्न आहे. खरं तर तुम्ही आता मगाशीच म्हणाल की माझं व्यावसायिक दृष्टिकोनातून हे पहिलं नाटक आहे. एखादा सिनेमा करताना आम्ही बऱ्याच वेळा तुम्हाला पाहिलं, सिनेमातील अनुभव तुमचे भरपूर ऐकले, पण एखादं नाटक तुम्ही आता सध्या करताय, रिहर्सल चालू आहे, रंगीत तालीम सुरू आहे, काय अनुभव आहे? आणि ह्या सर्वांमध्ये असं एक फनी मुवमेंट्स आपल्या लाईफमध्ये घडत असतात या रिहर्सलमध्ये, तर अशी कोणती फनी मुवमेंट्स आहे की जी तुमच्या आत्ता लक्षात येते ह्या वेळेला, ह्या क्षणाला?
माझ्याकडे फनी मुवमेंट्स होत नाही, होऊ देत नाही.
नाही, खूपच एनरिचिंग आहे हा सगळाच अनुभव. कारण की मी म्हणजे वर्कशॉप केली आहे किंवा विजयाबाईंचं वर्कशॉप केलं आहे, बट माझ्यासाठी एक ॲक्टर म्हणून हे एक खूप छान वर्कशॉप चाललंय असं मी या सगळ्या एक्सपिरियन्सला ट्रीट करते आहे. आणि महेश सरांबरोबर एक एक दिवस दिवस घालवायला मिळणं आणि त्यांच्या दिग्दर्शनाखाली आपण काम करायला मिळणं, हीच एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि I feel very lucky की मला हा एक्सपिरियन्स मिळतो आहे. आणि ऑफकोर्स मला वाटलं होतं तेवढं कठीण आत्ता नाही वाटत आहे, कारण की एक्सपिरियन्स अजिबातच नव्हता मला for in terms of stage. पण अजून आम्ही स्टेजवर गेलेलो नाही आहोत, त्यामुळे आम्हाला जाऊ देत जरा. <laughs> तिकडे गेलो की कळेल काय ते दूध का दूध पाणी का पाणी होगा. पण खूप छान मज्जा येते, खूप मज्जा येते.
महेश सरांसाठी प्रश्न आहे. सर, मला विचारायला आवडेल की बऱ्याच वेळा ऑडियन्स आहे ते अभिनेत्याकडनं किंवा अभिनेत्रीकडनं भरपूर साऱ्या अपेक्षा असतात की असं झालं असतं तर, तसं झालं असतं तर. मला विचारायला हे आवडेल तुम्हाला की मराठी प्रेक्षक वर्गाकडनं नाटकासंदर्भात तुमच्या काय अपेक्षा आहेत, काय सांगाल?
आणि मला मराठी प्रेक्षकांना काही अपेक्षा नाहीच आहेत, कारण त्यांना कळतं. The fact that आज मराठी सिनेमा फार वाईट स्थितीतून जात असताना नाटकाला लोकांनी उचलून धरलंय. मराठी नाटकाच्या प्रेक्षकांकडनं माझ्या काहीच कंप्लेंट्स नाही, तर त्यांना they know exactly काय करायचं. त्यामुळे it is such a heartening thing. म्हणजे ह्या देशातलं सगळ्यात काही प्रगल्भ थिएटर कुठलं असेल तर ते मराठी थिएटर आहे आणि याचा मला भयंकर अभिमान आहे. आणि इन्स्पाईट ऑफ एव्हरीथिंग, म्हणजे आज असं पण नाही आहे ना की त्याचं मॅक्झिमम तिकीट 500 रुपये आणि मिनिमम 300 रुपये. नाटकाच्या 100, सिनेमाच्या 100 रुपयाच्या तिकिटाला येत नाहीत, पण नाटकाला येतात. त्या हे प्रूव्ह करतं की तो मराठीचा ऑडियन्स आहे थिएटरचा, तो लॉयल आहे आणि तो चांगलं काही दिलं तर ते नक्कीच सक्सेस करतो, याचा मला काय म्हणतात त्याला गॅरंटी आहे.
Thank you sir.
Sir, filter coffee नाव कसं काय ठेवलं?
नेसकॅफे पण ठेवू शकलो असतो, पण नेसकॅफेने केस केली असती माझ्यावरती. पण ते खूपच ॲप्ट नाव आहे, ते नाटक बघितल्यावरच कळेल. नाटक बघून जेव्हा प्रेक्षक बाहेर पडेल ना, तो म्हणेल की ह्याच्यासारखं दुसरं टायटल नाही. खूप होती माझ्याकडे टायटल 2-3 या त्या नाटकाला, पण सगळं विचार केला ना सारा सारा, म्हटलं की बाहेर पडताना तुम्ही नाटकाचं एक टायटल ठेवता, बाहेर पडताना प्रेक्षकांनी म्हटलं पाहिजे की टायटल किती ॲप्ट आहे. ते नाटक बघितलं लोक हेच म्हणतील की हे टायटल किती ॲप्ट आहे.
वा. मला अंकितांना विचारायचा प्रश्न की जसं 90s मध्ये आधी आम्ही एकांकिका, राज्यनाट्य स्पर्धा, मग मराठी नाटक, सिरियल आणि मग शेवटीच चित्रपट. आता सगळी गणितं बदलली आहे, तर मालिका असेल किंवा चित्रपट, ते माध्यम करून जेव्हा रंगभूमीवर येतात, आता महेश सरांनी तुझी तारीफ पण केली की खूप चांगल्या पद्धतीने तू म्हणजे सहजतेने वावरतेस रंगभूमीवर, तर ह्याच्या आधी तू कोणती एकांकिका केली होतीस का, एकांकिका स्पर्धेतून वगैरे होतीस का, किंवा हा कॉन्फिडन्स कशा पद्धतीने आलाय असं?
Hello everyone. So ह्याच्या आधी मी थिएटर वर्कशॉप्स केलेत आणि स्पर्धांमध्ये पण पार्टिसिपेट केलं आहे, पण व्यावसायिक हे माझं पहिलंच नाटक आहे. सो I guess त्या एक्सपिरियन्समुळं मे बी असं
मग हा अनुभव कसा आहे एकत्र?
अनुभव, like I don't have words. Like माझं पहिलंच नाटक आणि ते पण सर डिरेक्ट करतात, त्यांनी लिहिले आणि ह्या ॲक्टर्स बरोबर मी काम करते, तर I wouldn't have asked it any other way. So माझ्यासाठी तर खूप भारी. I consider myself very lucky की मला एक असतं ना आपलं एक डेब्यू, तर हे ह्याच्याबरोबर माझं एक रंगभूमीवर डेब्यू होतंय, तर मी खूप खुश आहे.
माझा प्रश्न विराजसला आहे. विराजस, तू या सगळ्या टीम बरोबर पहिल्यांदा काम करतोयस आणि तू स्वतः सुद्धा एक उत्तम लेखक आहेस आणि तू नाटकासाठी सुद्धा उत्तम वेळ देत असतोस कायम, तर तुझा मला अनुभव जाणून घ्यायला आवडेल या प्रोसेसमधला.
खूपच वेगळा आणि एनरिचिंग अनुभव आहे आतापर्यंत. मजा याची अशी झाली की एक 13-14 वर्ष प्रायोगिक रंगभूमी केल्यानंतर व्यावसायिकमध्ये मागच्या वर्षी मी पहिल्यांदा पाऊल टाकायचं ठरवलं. चिन्मय दादाचं गालिब नाटक तुमच्यातल्या बऱ्याच लोकांनी बघितलं असेल. त्यानंतर लेखन दिग्दर्शन करायचं म्हणून वरवरचे वधूवर आलं. तर नेहमी मला प्रश्न हाच विचारला जायचा की तू ऍक्टर आहेस का, तू लेखक आहेस का, तू दिग्दर्शक आहेस? आणि माझ्याकडे याच्यासाठी खूप चांगलं उत्तर नव्हतं, कारण मला तिन्ही करायला आवडायचं. आणि त्यामुळे लहानपणापासून मी चार्ली चॅपलिनचा फॅन आहे आणि तो हे तिन्ही करायचा. त्यामुळे खूप अप्रूप होतं की हे बॅलन्स आपल्याला करता येईल का. आणि त्यामुळे इतर अत्यंत सामर्थ्यवान जेव्हा कलाकार असतात, जेही लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता आहेत, त्यामुळे त्यांच्या खाली काम करायचं ही एक वेगळीच पर्वणी असते. आणि मजा अशी झाली, हा किस्साच आहे, माझ्या एका दुसऱ्या प्रोजेक्टसाठी म्हणून मी महेश सरांना भेटायला आलो होतो. मी एक स्क्रिप्ट लिहिलं होतं, ते त्यांना कसं वाटतंय हे त्यांना ऐकून दाखवलं, त्यांच्याकडनं चांगला फीडबॅक मिळाला. आणि नंतर ते म्हणले, नाटक करशील का? म्हणलं हो, अर्थातच, म्हणजे तुम्हाला कसं नाही म्हणेन मी. आणि त्यांनी तिथे पटकन, म्हणजे इतकं झालं होतं की आमच्या बाकी सगळ्या गप्पा संपवून खांद्यावर बॅग टाकून आता दरवाजातनं बाहेर जायचं एवढं राहिलं होतं. आणि त्यांनी या नाटकाचा पहिला सीन नरेट करायला सुरुवात केली. फक्त पहिला सीन डिटेलमध्ये त्यांनी नरेट केलं. जवळपास 15 मिनिटं ते नरेट करत होते. 15 मिनिटं खांद्यावर बॅग घेऊन आपण पायात आता चप्पल घालायच्या अवस्थेत उभे होतो, हेही मी विसरलो होतो. इतका इंटरेस्टिंग या नाटकाचा पहिलाच सीन होता, त्यामुळे याला नाही म्हणण्याचा काही प्रश्नच येत नव्हता. अल्फ्रेड हिचकॉकच्या सायकोबद्दल असं म्हटलं जायचं की सुरुवात बुडवू नका, शेवट सांगू नका. तर या नाटकाबद्दल खरोखरच तसं आहे, कारण अत्यंत युनिक पहिला सीन आहे आणि त्यापेक्षा 10 पट जास्त युनिक या नाटकाचा शेवटचा सीन आहे. आणि मधलं नाट्य मी अगेन फार सांगू नाही शकत, म्हणजे मला अगदी ते तोंडावर येतं, कारण एक खूप इंटरेस्टिंग याच्याबद्दल बोलायला. I am sure नाटक बघितल्यावर खूप गप्पा मारायला चान्स असणार आहे, पण इतकं इंटरेस्टिंग नाटक शेवटी लेखक असल्यामुळे त्या पद्धतीने बघताना पहिलं आम्ही जेव्हा रिडिंग केलं तेव्हा बाकीची कास्ट बऱ्यापैकी झाली होती, त्यांनी एक एकदा नरेशन ऐकलं होतं. माझं पहिलंच नरेशन होतं, त्यामुळे आम्ही रिडिंग करत असताना मी ते स्क्रिप्ट पहिल्यांदा वाचत होतो. त्यामुळे कुठेतरी आपण महेश सरांसमोर वाचतोय, बापरे. आणि त्या दिवशी नेमकी उर्मिला नव्हती, त्यामुळे तिचा रोल सर वाचत होते. त्यामुळे त्यांच्याबरोबर ते वाचता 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 सुद्धा तो ट्विस्ट जेव्हा शेवटचे एक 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 करत उलगडत गेले तेव्हा मी इतका त्याच्यात एनग्रॉस झालो होतो की एक क्षण मी विसरलो होतो की आपल्याला हे आता करायचंय. म्हणजे सिनेमा बघत असल्यासारखं, नाटक बघत असल्यासारखं मी ते परफॉर्म करताना बघत होतो. आणि मग आठवलं की हा, हे आपल्याला आवडलंय, आता आपल्यावर जबाबदारी आहे की हा जो एक्सपिरियन्स आहे हा आता आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवला पाहिजे. हा रोल सरांनी स्वतःसाठी तेव्हा विचार केला होता, हे खूप मोठं दडपण आहे अर्थातच, पण खूप मस्त भट्टी जमली आहे. खूप पटकन पहिल्या 2-3 दिवसातच कास्ट सगळे आम्ही एकमेकांबरोबर अत्यंत फ्रेंडली झालो आहोत. आणि हळूहळू आता तुम्हाला कळेल की फिल्टर कॉफी किती डार्क आहे ते.
दिलीपजी निर्माते, तुम्हाला प्रश्न आहे की पहिलं नाटक करताय तुम्ही आणि महेशजींसारखे दिग्दर्शक, उर्मिलासारखी अभिनेत्री रंगभूमीवर एंट्री करते, विराजसारखा आजच्या काळातला नट विक्रम गायकवाड, सगळी टीम चांगली जुळून आले. तुमच्या या प्रवासाबद्दल सांगा, कसं हे सगळं जुळून आलं तुम्ही सांगा.
नमस्कार. नमस्कार. या नाटकाचा जो संजोग आहे तर सरांच्या बरोबर माझी एक मीटिंग झाली आणि मला थोडासा राहुलकडून विषय समजला होता. सरांच्या बरोबर एक मीटिंग झाली आणि त्या मीटिंगमध्ये एक 15-20 मिनिटाचंच नॅरेशन त्यांनी केलं, पण त्या नॅरेशनमध्ये माझ्या अंगावर काटे झाले आणि ते ऐकून मी सरांना म्हटलं, सर आपल्याला करायचं आहे. तर माझा जरी पहिलं नाटक असेल तर या अगोदर थोडंसं मलाही थोडंसं लिखाणाचं किंवा कविता करण्याचा एक छंद आहे. तर एक चित्रपटही मी प्रोड्यूस केला होता पाठीमागे. तर हा अनुभव परंतु ह्या क्षेत्राशी जवळीक असल्याने मला सरांच्या बरोबर पहिल्याच नाटकाला काम करायला मिळणं हे माझं खरं तर नशीब आहे. आणि एवढं मोठं ब्रँड माझ्या हाती लागत असेल किंवा मला ते जवळ करत असतील तर मला न म्हणणं हे शक्यच नव्हतं. आणि या निमित्तानं मी हे या नाटकाशी जुळवलं आहे.
माझा प्रश्न विक्रमसाठी आहे. विक्रम, तुझा पण अनुभव मला जाणून घ्यायला आवडेल या सगळ्यांबरोबर काम करताना.
खूप चांगला अनुभव आहे सगळ्यांबरोबर काम करताना. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाटक करताना बऱ्याचदा आहे ना, म्हणजे जसं सरांनी सांगितलं की त्यांनी 92ला हे नाटक करायचं होतं, त्यामुळे त्यांचं व्हिजन कम्प्लिटली क्लिअर आहे. पण आपण लहानपणापासून, म्हणजे मी माझ्या लहानपणापासून महेश सरांचं काम पण बघितलं, त्यांचं दिग्दर्शन पण बघितलं, पण असा एक दिग्दर्शक जो स्वतः अभिनेता आहे त्याच्याबरोबर काम करताना आहे ना तुम्हाला खूप इझी होऊन जातं. म्हणजे एखादी मुवमेंट जरी ते सांगतात ना, तेव्हा जो फक्त दिग्दर्शक असतो तो सांगताना तो अभिनय न ओतता सांगतो, त्यामुळे तो अभिनय आपल्याला ओतायचा असतो. इथं सर सोपं काम करून सांगतात, हे करून एकदा जरी दाखवलं ना त्यांनी तरी आपल्याला ते ऍक्टर इतके कमालीचे आहेत, त्यामुळे तुम्ही ते कॉपी पेस्ट जरी केलं ना तरी 90% काम होऊन जातं. त्यामुळे खूप वेगळा आणि खूप छान एक्सपिरियन्स.
विचार श्रेयस.
कुणाल मेश्राम सरांना पण विचारा की कशा पद्धतीचा तुमचा अनुभव.
हे विचारलं त्यांनी.
येऊ राहिला माझा आवाज?
येस येस,
तर सगळ्यात अगोदर मी या ग्रुप सोबत जॉईन झालो होते आमचे राहुल भंडारे सर आणि महेश मांजरेकर सर. तर मी फार लकी आहो की या ग्रुपमध्ये काम करायला पाहिजे आणि सरांना माझ्यावर विश्वास ठेवून हे पात्र करायला दिलेलं आहे, तर मी ते 100% करणारच आहे. पण सरांचा अनुभव एवढा सटल आहे की तो समोरच्या आर्टिस्टवर जराही बर्डन ठेवत नाही, सहज करायला लावतो. तुला जसं वाटतं तसं कर, फक्त काय सुराचा खेळ आहे काही, हा सूर असा पाहिजे, ह्या डायलॉगचा असा सूर घे, हा असा समजून बोल, इथे जास्त शरीराची हालचाल नको करू. हे बारीक बारीक ज्या काही गोष्टी आहेत ना त्या फार मायने ठेवतात, म्हणजे ॲज अन ॲक्टर म्हणून माझ्यासाठी तरी. आणि तेच चालू आहे आता रिहर्सलमध्ये, फार मजेशीर चालू आहे. मधा मधात चांगले सरांचे लाफ्टर पण येतात, तर अजून रंगत होते रिहर्सलमध्ये. मजेच आहे. धन्यवाद.
एक शेवटचा प्रश्न मला अद्वैत थिएटरच्या राहुल सरांना विचारायचा आहे की अश्वमी थिएटर्स आणि अद्वैत थिएटर्स दोन्ही ए ए आहे, तर हे दोन्ही ए ए प्लस कसे होतात आणि तो अनुभव तुमचा कसा आहे एवढ्या वर्षाचा?
बेसिकली अनेक वर्षापासून महेश सरांबरोबर काम करतोय, त्यामुळे ते ट्रिपल एच आहे आणि प्लस आहे. सरांचं पहिलंच म्हणणं असतं नेहमी की प्रोडक्शन क्वालिटी चांगली पाहिजे, उत्तम हवे. त्यामुळे या नाटकाचं फिल्टर कॉफीमधले कलाकारांबद्दल तुम्हाला सगळंच कळलं, पण टेक्निकल बाजू इतकी जबरदस्त आहे, त्या नाटकाचा सेट इतका अप्रतिम झालेला आहे. तर सरांचं म्हणणं आहे की कर्टन ओपन झाल्यानंतर पहिली टाळी
सेटला पडणार आहे आणि हे 100% आम्हाला माहिती आहे. त्या नाटकाचं लाईट्स शीतलदादा करतो, शीतल तळपदे मोडक आमचे संगीतकार आहे या नाटकाचे. अप्रतिम संगीत या नाटकाला, बॅकग्राऊंड संगीत जबरदस्त आहे या नाटकाला. आणि कॉस्ट्युम आमचे नेहमीचे लक्ष्मण यल्लप्पा गोलार नावाचे आमचे कॉस्ट्युम डिझायनर, जे हॉलिवूड बॉलिवूडला करतात नेहमीच, तर त्या रेंजचे सगळे कॉस्ट्युम्स आहेत त्या नाटकाचे. त्यामुळे प्रोडक्शन लेवलला अप्रतिम सगळं आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. कलाकार तर तुमच्यासमोर आहेतच आणि महेश सर असला तर तो ऑरा त्या नाटकाला असतोच ना, तो ऑरा या नाटकाला सुद्धा आहे फिल्टर कॉफीला.
राहिलं तारीख सांगायची. नाटकाचा शुभारंभ कधी होणार हे आलेल्या काही लोक विचारत होते, तर पुढच्या महिन्यात 6 तारखेला म्हणजे 6 एप्रिलला या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग असेल. तुमच्या टाळ्यांनी आमचं दडपण वाढतंय, तारीख 6 मे किती जवळ याची जाणीव होती आहे. आणि विले पार्लेला दीनानाथला याचा पहिला प्रयोग असेल, तर तिकडे भेटूच आपण सगळे.